नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, आपला बकासूर उद्या नक्की चौधरवाडी मैदानात पलताना दिसणार का याचीच अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. आणि भावांनो, बकासूरचा नक्की पैरा कोण? तर भावांनो, डायरेक्ट मी तुम्हाला सांगून टाकतोय की आपला सर्वांचा लाडका एकादशी हिंदकेसरी बकासूर उद्या चौधरवाडी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. भावांनो, अचानक नियोजन झालेले उद्याचं तीन तारखेचं. भावांनो, तर उद्या बकासूर आपल्याला शंभर टक्के पलताना दिसणार आहे. त्याचनंतर अपडेट म्हणजे बकासूरचा पैरा कोण? तर भावांनो, बकासूरचा पैरा देखील फिक्स झालेला आहे. तर भावांनो, उद्या आपल्याला घरचा साज पलताना दिसणार आहे, तो की म्हणजे जो आता मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या नावाने जो हिंदकेसरी विराट पलतोय. तर भावांनो, हाच तो विराट आणि बकासूर उद्या घरचा साज सज्ज झालेला आहे. तर भावांनो, बकासूर विराट उद्या शंभर टक्के पलताना दिसणार आहे. आणि भावांनो, उद्या पळाल्यानंतर आपला बकासूर डायरेक्ट आपल्याला पाच तारखेला पलताना दिसणार आहे. तर भावांनो, पाच तारखेला देखील बकासूरचा पायरा टॉपचाच आहे. पाच तारखेला बकासूर आणि चिमण्या ही जोडी शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर भावांनो, दोन्ही मैदानांचे मी तुम्हाला पैरे सांगितलेले आहेत, फिक्स पैरे असणार आहेत. आणि बकासूर उद्या आपल्याला शंभर टक्के पलताना दिसणार आहे. नक्कीच बकासूरला देखील शुभेच्छा देऊया. मागील मैदानात सेमीला जरी हार झाली असली तरी उद्या कमबॅक करेल. धन्यवाद भावांनो.